नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. दीड कप बेसन आणि अर्धा कप मी तूप घेतलेलं आहे. तर यापासून मी एकदम नवीन अशी रेसिपी बनवणार आहे आणि रक्षाबंधन स्पेशल आहे. तर इथं मी बेसन चाळून घेणार आहे सुरुवातीला. तर बेसन चाळल्यामुळं भाजताना एकदम हलका हलकं आणि भाजायला सोपं जाते. तर इथं आता दुसरा अर्धा कप घेतलेला आहे, एक कप चाळून झालेला आहे बेसन. तर आता इथं मी बेसन चाळून घेतलेलं आहे. एका कढईमध्ये आता तूप टाकायचे. तर सुरुवातीला मी अर्ध तूप टाकणार आहे एका कपामधलं, तर अर्धा कप घेतलेला आहे. आता इथं बेसन टाकून घ्यायचे आणि मध्यम गॅसवर एकदम छान असं खमंग भाजून घ्यायचे. तर तुम्हाला वाटेल की आता मी इथं बेसन लाडू बनवणार आहे, तर अजिबात बेसन लाडू बनवणार नाही. तर पुढं दाखवते तुम्हाला, एकदम छान अशी रेसिपी आहे. तर आणखीन थोडंसं तूप मी टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि आता एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आता सर्व तूप ह्याच्यामध्ये टाकून घेतले आणि एकदम छान असं बेसन भाजलेलं आहे. तर इथं मी केकचं भांडं घेतलेलं आहे. तर याला असं बटर पेपर लावायचे आणि याला तूप लावून घ्यायचे. तर इथं मी कढई एका बाजूला कढई ठेवली आहे चाचणी बनवण्यासाठी. तर एक कप भरून साखर घेतली, अर्धा कप पाणी टाकले. ज्या कपाने बेसन घेतलं होतं त्याच कपाने एक कप भरून साखर घेतलेली आहे मी. आता एक तारी चाचणी बनवायची आहे. तर इकडं बेसन भाजत आलेलं आहे. गॅस कमीच आहे आणि गॅस चालू आहे. तर दुसऱ्या गॅसवर चाचणी होत आहे तोपर्यंत इकडं मी दोन चार चमचे दूध टाकणार आहे आणि एक एक चमचा सुरुवातीला टाकायचे आणि हलवून घ्यायचे. तर एकदम छान असं दाणेदार ही बेसन तयार होते. तर इथं मी चार चमचे दूध टाकणार आहे. एकदम थंड असं दूध आहे.
तर इथं मी एक चमचा दूध घेतले आणि त्याच्यामध्ये पिवळा रंग घेतलेला आहे खाण्याचा. आता इथं चाचणी आलेली आहे. तर इथे एक तारी चाचणी बनवलेली आहे मी. तुम्हाला जर थोडंसं कडकपणा आणायचा असेल रेसिपीला तर थोडंसं गोळी होई होईपर्यंत तुम्ही पाक बनवू शकता. तर मी इथे एक तारी पाक बनवलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी पाक तयार केला आहे. आता ही पिवळा रंग याच्यामध्ये टाकलेला आहे, गॅस बंद केला आहे आणि आता इथं चाचणी आलेली आहे. आता लगेचच ह्या बेसनमध्ये टाकून घ्यायचे. आता मी गॅस बंद केलेलाच आहे बेसनच्या खालचा आणि मिक्स करायचे. तर तुम्हाला दाखवत आहे गॅस बंद आहे. तर असंच बंद गॅसवर अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे आणि मी गॅसच्या खाली उतरलेला आहे, बघू शकता. तुम्हाला जर थोडंसं चिकट वाटत असेल तर थोडंसं गॅसवर ठेवू शकता तुम्ही. तर इथं दहा ते पंधरा मिनटं अशा पद्धतीने हलवून घ्यायचे आणि या ट्रेमध्ये टाकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने चमच्यानं असं बाजूला पांगवून घ्यायचे आणि याच्यावर मी पिस्त्याचे काप, बदामाचे काप आणि थोडंसं गुलाब पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर बघू शकते एकदम आकर्षक अशी बर्फी तयार होते आणि पे पेढ्यासारखी एकदम मऊसूद अशी बर्फी तयार होते. तर मी दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर मला मऊ थोडीशी मऊसूद अशी बर्फी तयार करायची होती, त्यासाठी मी थोडीशी कच्ची चाचणी बनवली आहे. तर तुम्हाला जर थोडंसं कडकपणा येऊ द्यायचा असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पुढं चाचणी घेऊ शकता आणि एकदम कडक अशी बर्फी तयार करू शकता. तर अशा पद्धतीनं काप करून घ्यायचे एक एक इंचाचे आणि मध्यभागी एकच रेष ओढून घ्यायची बतायची. तर तुम्हाला एक काढून दाखवणार आहे. एकदम छान अशी मौसूद पेढ्यासारखी बर्फी तयार झालेली आहे, बघू शकता. माझी जर रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.